श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की पती-पत्नीमध्ये जर भांडणं होत असतील, मतभेद होत असेल किंवा जमत नसेल तर त्यासाठी काय उपाय करायचे किंवा काय करायचं की ज्याने हे होणार नाही. तर असं नाही की कोणाच्या घरी भांडण होत नाही म्हणून, भांडणं सगळ्यांच्याच घरी होतात आणि को कोणा दोघांचं जमत नाही. भांडणं कसे असतात नवरा बायकोचे, हे पाच दहा मिनटं भांडण होईल, त्याच्यानंतर दहा पंधरा मिनटात परत बोलायला लागतात, असे भांडणं असतात. पण हे भांडणं नाही, हे उपाय त्या भांडणांसाठी आहे की जे खूप विकोपाला जातात, त्यांच्यामध्ये ज रोजच जमत नाही, रोजच भांडणं होतात, दिवसातून पाच सहा वेळेस भांडणं होतातच आणि तलाकपर्यंत निर्णय जातो. हे असे काही भांडणं आहेत ना, हे यांच्यासाठी काही उपाय सांगणार आहे मी आज. ते उपाय तुम्ही करा, तुम्हाला नक्की फरक पडेल. तर त्यासाठी पहिले सेवा आहे की तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात करा. खूप लोक म्हणतात की बायका ही किंवा महिला गुरुचरित्राचं पारायण करत नाही, पण गुरुचरित्राचं पारायण करणं हे खूप चांगलं आहे आणि त्याचे खूप अनुभवसुद्धा येतात. म्हणून गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात करा. नित्यसेवा रोज अकरा माळी आणि तीन अध्याय असं गुरुचरित्राचं पारायण करा. बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. अगदी मनाने करा, श्रद्धेने करा, मनापासून करा. नक्की तुमच्या घरातील वादविवाद जे काही असेल ते लवकरात लवकर पूर्ण संपून जाईल आणि तुमच्या दोघांमध्ये चांगलं जमायला लागेल. दुसरा उपाय असा की एक सकाळी उठून आंघोळ वगैरे करून एक ग्लास घ्यायचा, तो पाण्याने भरायचा आणि देवासमोर ठेवायचा, म्हणजे स्वामींसमोर ठेवायचा. त्याच्यानंतर त्याच्यावर हात ठेवायचा आणि एक वेळेस ऐक्य मंत्र, एक वेळेस माला मंत्र आणि एक वेळेस तारक मंत्र असे एक एक वेळेस हे तीन मंत्र म्हणायचे. तुम्ही अकरा अकरा वेळेस म्हटले तर पण चालतील, पण एक एक वेळेस जरी म्हटले तरीही चालेल. आणि हे सगळे मंत्र तुम्हाला यूट्यूबवर किंवा गुगलवर भेटूनच जाईल. तर हे ही सेवा तुम्ही फक्त हा जो उपाय आहे तो तुम्ही महिनाभर करून बघा, बघा तुम्हाला नक्की अनुभव येईल. त्यानंतर काय करायचं, तो जो ग्लास आहे, हे मंत्र म्हटलं गेल्यावर तर ग्लास उचलायचा आणि ते जे पाणी आहे ते पाणी तुम्ही तुमच्या माठात म्हणा किंवा जिथं सगळे पाणी पितात, ज्या हंड्यातून पाणी पिता किंवा माठातून पाणी पिता किंवा तांब्या असेल अशामध्ये ते टाकून द्यायचे ते पाणी, म्हणजे ते पाणी सगळेजण पितील. आणि ते पाणी जर सगळ्यांनी पिलं तर त्याच्यावर सग म्हणजे सगळ्यांवर त्यांचा प्रभाव पडेल आणि तुमच्या घरातले जे भांडणं आहेत, मतभेद आहेत ते कमी होतील. आणि याचे अनुभव आलेले आहेत, खूप जणांना अनुभव आलेले आहेत. फक्त मनाने करा, शुद्ध अंतःकरणाने करा, नक्की अनुभव येईल. तर असे आहे उप हे उपाय आहेत की जे तुम्ही करा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. आणि कोणाला जर समजा देवासमोर बसून हे काही सेवा करायला जमत नसेल तर त्यांनी बेडरूममध्ये एक वस्त्र खाली टाकायचं, त्याच्यावर बसायचं, समोर ग्लास ठेवून ते मंत्र म्हणायचे, इतके मंत्र एकवीस एकवीस माला मंत्र, एकवीस तारक मंत्र. आणि त्यानंतर ते पाणी उचलून गुपचूप जाऊन हंड्यात किंवा माठात टाकून द्यायचं आणि त्याच्यानंतर ते सगळे पितील आणि मग तुम्हाला अनुभव आणि मग तुम्हाला तसे तसे बरोबर त्याचा म्हणजे कळायला लागेल की घरातले कटकटी कमी होत आहेत, वाद कमी होत आहेत. करा, नक्की करा, अनुभव येईल आणि तुमचे असेच लवकरात लवकर घरातील वाद, कटकटी, मतभेद कमी होत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.